कसं ना कसं ना.
मित्रांनो, इकडे माहुलेश्वर मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे इकडे खाली, आणि इकडे महादरवाजाकडे महादरवाजाकडे जाण्याचा रस्ता आहे. आपण पहिले महादरवाजाकडे जाऊया. काय बोलतं महादरवाजा. मित्रांनो, आता आपण महादरवाजाकडे चाललो आहोत आणि इकडून महादरवाजा आहे खाली. इकडे मित्रांनो खाली महादरवाजा आहे. इकडे एक छोटेसं शंकराची पिंडी आणि नंदी आहे आणि इकडे महाराजांची मूर्ती आहे. तर आपण त्यांचं दर्शन वगैरे घेऊया. आणि इकडे छोटं पाणी, मित्रांनो इकडे एक छोटंसं पाण्याचं टाक आहे आणि हे पाणी पिण्यासाठी वापरतात आणि खूप स्वच्छ पाणी आहे. आणि इकडे एक जास्वंदीचं झाड आहे, पण त्याची फुलं काढ,
एकच काढतो मग.
दोन्ही पण काढ ना, एक महाराजांच्या आणि
झाडावर राहू दे ना काढू.
काढ काढ.
महाराजांना.
रोहित काय आहे खाली? मित्रांनो, इकडे एक छोटीशी गुफा आहे आणि इकडे महादरवाजा आहे. महादरवाजा आपल्या महादेवाच्या पिंडीच्या तिकडून आल्यावर इकडे एक छोटीशी गुफा आहे आणि हा महादरवाजा. तर आता पूर्वीच्या लोकांचं म्हणजे हे बघा नक्षीकाम खूप सुंदर आहे. आणि इकडे मित्रांनो, आता आपण महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेऊन आणि महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण कल्याण दरवाजा बघण्यासाठी चाल चाललो आहोत. हा दरवाजा बघून कल्याण दरवाजा बघण्यासाठी जात आहोत. या साईडला राहिला, इकडून पुढे आल्यावर इकडे माहुलेश्वर मंदिर आणि कल्याण दरवाजा आहे, तोच पाहण्यासाठी आपण चाललो आहोत.
आणि मित्रांनो आता ऊन पण खूप जास्त लागायला लागलं आहे. मित्रांनो इकडे राजवाडा आहे, इकडे राजवाडा
हा, अशी साव असं सावली सावलीत घेऊन चला.
थंडावा.
हा हा, बरोबर.
आपण मित्रांनो आता माहुलेश्वर मंदिराच्या तिकडे जातो. मित्रांनो हे काय काय माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. इकडे का तरी होता. मित्रांनो आपण आता माहुलेश्वर मंदिराकडे चाललो आहे. तिथे एक बोर्ड आहे, तिथे काय सुंदर असे सुविचार दिला आहे, थोडी तरी ठेवा जाण जेणेकरून माऊली होणार नाही घाण. खूप सुंदर असे सु सुविचार दिला आहे. आणि मित्रांनो आता वाजले आहेत दुपारचे साडेबारा. मग इकडे असं पुढे आल्यावर ना एक सभामंडप लागेल. हा इथे सभामंडप आहे, छोटा आहे. इकडे सभामंडप आहे. सभामंडपाच्या इकडून सरळ आपण पुढे गेलो की मा कल्याण दरवाजा आणि माहुलेश्वर मंदिर आहे. आणि मित्रांनो पुढे इथे आल्यावर माहुलेश्वर मंदिर आहे आणि माहुलेश्वर मंदिराच्या इथे आता आपण आलेलो आहोत. मित्रांनो देवळ आहे आणि इकडे शंकराची पिंडी आहे.
इकडे नंदी आहे. आणि गडाच्या माहुलेश्वर मंदिराच्या समोरच इकडे एक पाण्याचं तलाव आहे. पाणी जरा खराब आहे.
ते बघ, त्यांनी डोकं लावलं नाही.
मित्रांनो, माहुलेश्वर मंदिराच्या समोरच इकडे आपल्याला धान्य कोठार आणि कल्याण दरवाजा आहे, तो आता बघायचा आहे.
बघ आधी माझं काय आहे का बघ तरी जाणार. हनुमान.
मित्रांनो, असं खाली आल्यावर ना इकडे एक बोर्ड लागला लावलेला आहे, धा दारुगोळा व धान्य कोठार. आणि ह्या साईडला हनुमान दरवाजा आणि ह्या साईडला धान्य कोठार. आणि आपण आता हनुमान मंदिराच्या तिकडे चाललो आहोत, दरवाजाच्या तिकडे चाललो आहोत. मित्रांनो, असं थोडं पुढे आल्यावर इकडे खाली कल्याण दरवाजा आहे आणि इकडे हनुमान दरवाजा. तर आपल्याला पहिला हनुमान दरवाजाच्या तिकडे जायचं आहे, नंतर कल्याण दरवाजाच्या तिकडे जाऊ. मित्रांनो, आपल्याला हे किल्ल्यावर गडप्रेमी मित्रमैत्रिणी भेटलेत आणि आपण मित्रांनो कल्याण दरवाजाच्या तिकडे जाणार आहोत.
कल्याण.
कॅमेरा ना काम झालं की बंद करून ठेवत जा, तर ते चार्जिंग टिकता.
हा, बंदच करतो.
मोबाईल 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 घेतला पण मोबाईल वापरायला पण शिकलो. कधी पण कॅमे कॅमेरा चालू ठेवला ना, कॅमेरा चालू गँग ना तुझी बरोबर जमता जात.
तांबळ माटीचा रस्ता लागेल असं मित्रांनो खाली जाण्यासाठी कल्याण दरवाजाच्या कल्याण दरवाजाचा.
बरोबर बिंदास आहे. चला बाबा.
मित्रांनो, असं थोडं पुढे चालत आल्यानंतर इकडे समोर ते नवरा नवरीचा डोंगर दिसेल आणि इकडे आपल्याला कल्याण दरवाजाच्या दिशेला जायचं आहे. मित्रांनो, फायनली आपण कल्याण दरवाजाच्या इथे आलो आहोत. मित्रांनो, इकडे खाली कल्याण दरवाजा आहे. आपला एक मित्र जातोय, रोहित. कल्याण दरवाजाच्या तिकडून आल्यानंतर ना इथे एक पाण्याचे टाकं आहे, दाखवतो.
इकडे मित्रांनो पाण्याचं टाकं आहे, मोठं आहे पाण्याचं टाकं. आणि चुतिया लोकांनी असे त्या खांबावर नावं बिवावर लिहून वाट लावलेत.
Hello hello hello.
कुठून आलात?
आम्ही
घाटकोपर.
जण
जमताय. अरे काय वजन चाळीस किलो पण नाही सर तुझं नाही जम.
मला तर किती वाटते बाबा.
समीक्षा येशील ना सावकाश?
नाही पकडेल ना मला.
नाही जा खाली, मी पकडतो.
उलटी हो का?
इकडे होऊन आहे, तुम्ही पकडतो तुम्ही.
पकडू का? थांब, मला येईल.
जमेल.
एका शिडीवर ठीक आहे ना आपण?
हो ग, उतरली ती खाली.
तुम्ही चला मग मी तुम्ही चला मग मी येते.
समीक्षा आधी ये खाली शिडीवर.
येशील? इथे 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 पाहिजे.
मित्रांनो आपण धान्य कोठारच्या इथे आलो आहोत आणि इकडे साफसफाई केली आहे गड संवर्धकांनी. आणि इकडे धान्य कोठार आहे, शिवदुर्ग प्रतिष्ठान.
धान्य कोठार आहे. कदाचित हे इथे
मित्रांनो हे दगड पण एवढेच थंड आहेत ना की काय सांगू तुम्हाला,
गारवा.
गारवा एकदम जाणवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.